निकली है दिल से. साईबाबांचो शेर मारतोय म्हणून सांगता आणि गाणं गाणं खरी तर दुसराच म्हटलं. हा? अरे लाज वाटत नाही का तुका? हा, तुझी मंडळी बसलेली पण तुका सांगत नाही की तुझा चुकता म्हणून. साईबाबांचा आता मी शेर मारतो, आठवतो आणि हा जमावून घ्यावं काय काय गरज नाही ना माका समोर बुवाची गरज नाही. मी भजन करताना माका दुसऱ्या बुवा गलाची गरज नाही, पण त्याच्या टायमात जर मी होते तर त्यांनी बसणं गरजेचं होतं. हे विषय आहे. ये चोर करे चोरी, ये चोर करे चोरी, ऊपर से सीना जोरी, ये चोरों ने लूट ली है दुनिया सारी. अब आओ साई बाबा, जरूरत है तुम्हारी. काशीराम परब बुवांची मगाशी आठवण केलेली. काशीराम परब बुवांचे सुद्धा शेर खूप छान होते बघा. पण तत्पूर्वी गणपतीच्या वेळेस प्रत्येक तरुणाच्या स्टेटसला काशीराम परब बुवांचं अजूनही गाणं लागतं. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, या कोकणात, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. संसारामध्ये तारून जाण्या पुरसत काढी थोडी, हरी रे हरिनामाची गोडी. नाव मोठ, एक आश्रम परब शेर आहे. नाव मोठ लक्षण खोट, दिसतो तसा तो नसतो, अंधार दिव्याच्या खाली म्हणून माणूस हा फसतो. आंधळ्याच्या हाती दिले हिरे मोती, पारख त्याची होईल का? आणि या कुत्र्याची शेपटी नळीत घाला, सरळ कधी होईल का? तारीफ तेरी निकली है दिल से, आई है लब पे बनके कवाली, शिरडी वाले साई बाबा आया है तेरे दर पे सवाली.
ये तारीफ तेरी दिल से है निकली, तारीफ तेरी निकली है दिल से, आया है लब पे बन के कवाली. शिरडी वाले साई बाबा आया है. लब पे दुआएं, आंखों में आंसू, दिल में उम्मीदें. लब पे दुआएं, आंखों में आंसू, दिल में उम्मीदें, पर झोली खाली. शिरडी वाले साई बाबा.